हॅलो, नमस्कार. तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे मूळव्याधामध्ये काय खावे व काय ना खावे. कृपया हा व्हिडिओ पूर्ण पहा, तुमचा सगळा डाऊट क्लिअर होईल. मूळव्याधामध्ये जास्त करून फायबरयुक्त पदार्थ खाणे खूप योग्य आहे. त्यामध्ये गहू, ज्वारी, काकडी हे तुम्ही खाल्लं पाहिजे, याच्यामध्ये जास्त फायबर असतं. व भाज्यांमध्ये पाहायला गेलं तर तुम्ही भाज्यांमध्ये मेथी, दुधी भोपळा, शेपू, पडवळ, भेंडी, पालक या भाज्या तुम्ही खाऊ शकता. व उकडलेले कंदमूळसुद्धा तुम्ही. फळांमध्ये पाहायला गेलं तर ज्यांना जास्त ब्लिडिंग होते, म्हणजे ज्यांचा जास्त टॉयलेट करताना रक्तस्राव होतो, तर त्यांनी डाळिंब खूप खाल्लं पाहिजे. डाळिंबामध्ये अँटीऑक्सिडंट असतं, जे तुमची ब्लिडिंग कमी करण्यास खूप मदत करते. चला तर आपण मग फळांमध्ये बघूया काय खाल्लं पाहिजे. आवळा, लिंबू, अंजीर, पेरू, पिकलेली केळी अशी फळे तुम्ही खाऊ शकता. दूध, दही, ताक हे प्यायलं पाहिजे. पण ताक पण ते तुम्ही कसं प्यायलं पाहिजे, ताकामध्ये रोज तुम्ही सेंधव मीठ थोडं टाकलं पाहिजे व ते तुम्ही रोज एक ग्लास प्यायलं पाहिजे. ताक जास्त प्यायल्याने तुमच्या शरीरात थंड थंडता राहते. ज्यांना लॅट्रिन करताना म्हणजेच संडास करताना खूप त्रास होत असेल त्यांनी रोज एक चमचा तुपाचा खाल्ला पाहिजे. असं तुम्ही रोज एक चमचा तुपाचा खाल्ला तर तुम्हाला पंधरा दिवसात लवकरच फरक दिसायला सुरुवात होईल. जिरे घालून उकडलेलं पाणी तुम्ही पिऊ शकता. सुरण, कंदमूळ हे उकडून किंवा भाजी करूनही तुम्ही खाऊ शकता. हे सर्व तुम्ही केलं, पण सर्वात महत्त्वाची गोष्टच तुम्ही नाही केली तर मुळात तुमचं बरंच होऊ नाही शकत. ते म्हणजे मानसिक ताणतणाव. मानसिक ताणतणाव जास्त न घेणे, ते तुम्ही जर कमी केलं ओर व वरचेही मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही सगळं खाल्लं तर तुमचं मूळव्याध खूपच लवकर बरं होईल. चला तर आपण पाहूया मूळव्याधामध्ये काय न खाल्लं. मूळव्याधामध्ये जास्त तळलेले पदार्थ खाऊ नये, जसे चिप्स, बटाटा, समोसे हे पदार्थ अजिबात खायचे नाही मूळव्याधामध्ये. व मूळव्याधामध्ये तुम्ही बेकरी प्रोडक्टही जास्त खाऊ नका, त्याच्यामध्ये मैदा असतो. मैदा हा पचनास खूप जड असतो, त्याच्यामुळे तुम्हाला लॅट्रिन करताना खूप त्रास होईल. त्यामुळे बेकरी प्रोडक्ट अजिबात खायचे नाही. त्याचं फास्ट फूडही टाळा. पिझ्झा, बर्गर हे असेही पदार्थ तुम्ही खाल्ले नाही पाहिजे, ज्याने पुढे चालून तुम्हाला त्रास होईल. मूळव्याधामध्ये तुम्ही जास्त ड्रिंकिंग, स्मोकिंग ही करू. मूळव्याधामध्ये जास्त प्रमाणात मांसाहार, चिकन टाळावे. मी म्हणत नाही पूर्णपणेच बंद करा, पण आठवड्यातून एकदा तुम्ही करू शकता. डाळींमध्ये पाहायला गेलं तर मूग, तूर, उडीद, हरभरा ह्या डाळी अजिबात खाऊ नये. हे सर्व तुम्ही सांगितल्याप्रमाणे केलं तर तुमचं मूळव्याध बरा व्हायला खूपच मदत होईल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.